करायचं आहे.
जे कुणी फोटोच्या मागं सोशल मीडियावर जी काही भक्त आहेत, अंधभक्त म्हणणार नाही मी, त्या भक्तांना एकच दिसलं की बजरंग सोनवण्याचा फोटो कुठल्या तरी निवडणुकीच्या काळामध्ये ती व्यक्ती मला भेटलेली दिसती. म्हणजे मी पण तो फोटो बघितला व्हायरल झाल्यावर, कारण माझ्या गळ्यात पंचा आहे माझ्या पक्षाचा ह्याचा, त्याने निवडणुकीच्या काळात, मग निवडणुकीच्या काळात आम्ही कुणी जरी असला तरी आमच्यासमोर आला तर आम्ही भेटतो. तसं मी त्या व्यक्तीला, ती जी काय विजय पवार का काय नाव आहे त्यांचं, विजय पवार, या व्यक्तीला मी व्यक्तीच्या असं डायरेक्टली माझा काही संबंध नाही, कुठं कॉल नाही किंवा ओळखीतोय असंही नाही, पण त्यांनी एक ठीक आहे, आम्हाला कुणाही पक्षाचा कुठल्या जाती धर्माचा कुणी जरी माणूस असला तर तो मतदार म्हणून आमचं भेटणं काम आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही भेटलेलो मी असेलच, त्याचे मी काही डिनाय करत नाही किंवा भेटलोच नाही असं नाही, पण माझी व्यक् त्यांचे वैयक्तिक असे काही संबंध नाहीत. किंवा जे कोणी आणखी दुसरे एक शिक-, काही शिक्षक आहेत दुसरे कोण, त्याचं तर कधी नाव गाव बी मला माहीत नाही, ह्यांचंही नाव गाव माहीत नव्हतं, ते आताच माहीत झालं. त्याच्यामुळे माझा त्याच्याशी काही संबंध जोडणे असं नाही. प्रत्येकाला कुणीही राजकीय मंडळी असेल, आता ती कुणीतरी फोटो टाकणार आमचा की मग दुसरे कुणीतरी काढून त्यांचा टाकणार, मुंडे साहेब स्वर्गीय मुंडे साहेबापासून आताच्या मुंडे साहेबापर्यंत, भाऊ बहिणीपर्यंत, मग सगळ्याचे फोटो टाकणारच ना. तुम्ही आमच्यावर दगड हाणला की ती ऑटोमॅटिक तुमच्यावर होणारच आहे ना. त्याच्यामुळे तो विषय रिॲक्शन म्हणजे आहेच, ॲक्शनला परत रिॲक्शन, रिॲक्शनला ॲक्शन, दोन्ही गोष्टी येतात. त्याच्यामुळे त्या लोकांवर कुणावर दोष देण्यापेक्षा ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती वाईट आहे, या प्रवृत्तीला थांबवलं पाहिजे, याला ठेचून काढलं पाहिजे आणि आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
लक्ष्मण हाकेंनी दोन दिवसा.